अर्पिता तुला सोन्यासारख्या जिवनात फुलासारख्या जीवनात रडवणारे अनेक जण भेटतील बर का, पण तुला हसवणारा एकच असेल.
बोला की. हा. हा.
ओळख बर कोण आहे ती?
ते म्हणजे तुम्ही.
अरे बापले, खरंच का अर्पिता?
त्यांना तर एवढं कौतिक करायला लागला होता तुम्ही.
ह्यात काय कौतुक केलं? का उगाच काय पण लागले बोलायला? म्हणजे कौतुक करावा तर कौतुक केलं म्हणते ती,
अहो कौतिक केलं मग चांगलं झालं, चांगलं झालं.
नाही कौतुक केलं तर म्हणते ते बायकोचं थोडं पण कौतुक करत नाही. मग आता करावं काय नेमकं मी? खरं सांगा मित्रांनो, काय करू कमेंट मध्ये ते तर सांगा.
कौतिक.
बायकोचं ऐकायचं का बायकोचं ऐकायचं नाही, का कुणाचं ऐकायचं ते सांगा, का स्वतःच्या मनाचं ऐकायचं? स्वतःच्या मनाचं ऐकलं तर फायदाच फायदा होतो.
आणि दुसऱ्याचं जर ऐकलं का नाही मग भांडणच भांडणं होते ती. मग एक गोष्ट लक्षात घ्या, स्वतःच ऐकायचं का दुसऱ्याचं ऐकायचं? आणि दुसऱ्या तिसरा जर आला मग तर काय मिटलंच त्याचं.
मग मी तर म्हणतो
खरंय खोटं?
भांडणच भांडणं लागते ते. मग त्यासाठी आपल्या स्वतःच्या मनाचं ऐकायचं, कुणाचंच ऐकायचं नाही.